बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 देणार असल्याची घोषणा आम्ही केलेली नाही, असं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलंय. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा होत होत्या. आतापर्यंत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. या योजनेत 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष होतं. दरम्यान या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देऊ अशी घोषणा आम्ही केलीच नाही, असं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलंय. अदिती तटकरे यांनी विधान भवनात लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. येत्या अर्थसंकल्पात किंवा अधिवेशनाच्या काळात 2100 रुपये देऊ असं कोणतंही वक्तव्य आम्ही कुठेही केलेलं नाही. आपण एखादी योजना जाहीर करत असतो तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो. या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याची घोषणा आम्ही कुठेही केलेली नाही. त्यामुळे अर्थसंकल्पात एक विभाग म्हणून आम्ही आमचा प्रस्ताव शासनाजवळ ठेवलाय. लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबतची घोषणा अर्थसंकल्पात होण्याची शक्यता होती. मात्र या अर्थसंकल्पात तरी लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींची निराशा होणार असल्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र देण्यात येणार आहे. महिला दिनाचं औचित्य साधत त्यांना पैसे देण्यात येणार आहेत. 2 महिन्यांचे हप्ते 7 तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होतील, असंही अदिती तटकरे यांनी सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.